सत्याच्या बोलण्याने पुन्हा जिंकलं मंजूचं मन. सत्या वळवू शकेल का मंजूसाठी मम्मी साहेबांचं मत? constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, जिथे एकीकडे बघायला मिळते की सत्या आणि मंजू फायनली एक झालेले आहेत. आता दोघांमधला दुरावा मिटलेला आहे. पण इकडे मम्मी साहेबांचा मात्र मंजूवर अजून सुद्धा राग आहे. तर तिथे सत्या बाहेर जाण्यासाठी निघालेला असतो. मम्मी साहेब त्याला थांबवतात, म्हणतात सत्या थांब, तू त्या मंजूला या घरची सून बनवायला निघालायस. तितक्यातच मंजूची घरात एंट्री होताना सुद्धा दिसते. मम्मी साहेबांचं हे बोलणं ऐकून मंजू खूपच नाराज झालेली आणि अपसेट असताना दिसते. पण सत्या मात्र पुन्हा एकदा मंजूचं मन जिंकताना दिसतो. सत्या इकडे मम्मी साहेब जसेच त्याला प्रश्न विचारतात तो मम्मी साहेबांना समजावण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की माझ्यासाठी त्या जितक्या महत्त्वाच्या आहेत तितकीच तू सुद्धा माझ्यासाठी महत्त्वाची आहेस आणि मला खात्री आहे की वाघमारेंचा तू स्वतःहून स्वीकार करशील म्हणून. हा सत्या तुला शब्द देतोय, कारण वाघमारे खूप चांगले आहेत आणि नक्कीच तुझं मत आणि मन दोन्हीही बदलेल. हे ऐकल्यावर मम्मी सुद्धा खूप खुश होते की सत्या असं म्हणतो की त्या महत्त्वाच्या आहेत म्हणून. आणि इकडे सत्याचं हे बोलणं ऐकून मंजू सुद्धा खुश होते. तर सत्याच्या ह्या बोलण्याने मंजूचं सुद्धा मन पुन्हा एकदा त्याने जिंकलेलं आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता सत्या आणि मंजू मिळून मम्मी साहेबांचं मत त्यांच्या बरोबर कसं मिळवणार आणि त्यांचं मन कसं बदलणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आणि तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.